भारत माता. आणि मी आज नारायणगावातील सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो की आज आपण वेगवेगळ्या जातीपाती पंथामध्ये सगळे विभागलेलो असतो, पण जेव्हा राष्ट्राचा विषय येतो त्यावेळेला आम्ही सर्व एक होतो. याचं आजचं मत मूर्तिमंत उदाहरण आजचं नारायणगावचं देता येईल. अनेक जातीमध्ये संत झाले, अनेक जातीमध्ये क्रांती झाली, पण सर्वांपुढे क्रांतीची ज्योत होती ती म्हणजे स्वातंत्र्य. आणि आज तीच वेळ जेव्हा येऊन ठेपली तेव्हा आपल्या भारतातल्या संपूर्ण नागरिकांनी एक दिलाने जातीपात पंथ विसरून सर्वांनी वंदे मातरम, भारत माता की जय हा नारा दिला. जी लोक पुलवामा हत्यामध्ये शहीद झाली त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर जे शहीद, जे, जे क्रांतिकारक आज लढा देत आहे लढा देत आहे त्यांच्या पाठीमागे सर्व भारत सर्व भारत जातीपात पंथ विसरून उभं राहील याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा घोषणा देतो, भारत माता की, भारत माता की वंदे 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 जय.